कारंजा सोहळ आणि काटेपूर्णा अभयारण्याचा वाली कोण? अनेक बेकायदेशीर कामे होत असल्याचा आरोप. कारंजा सोहळ आणि काटेपूर्णा अभयारण्य हे फार मोठे पर्यटन स्थळ आहे. वन्यजीव विभागाला नव्यानंच शिंदे नामक RFO हे गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी रुजू आहेत. तेव्हापासून दोनही पर्यटन स्थळावर अनेक बेकायदेशीर कामे होत असल्याचा आरोप पर्यटकांनी केला आहे. नव्याने रुजू झालेले RFO Shinde यांच्या या पर्यटन स्थळाकडे मोठे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतोय. पर्यटकांना या ठिकाणी कोणत्याच सुविधा व्यवस्थित मिळत नाही. तसेच या वन्यजीव जंगलाचा सर्व सत्यानाश होताना दिसत आहे. यापूर्वी RFO म्हणून पवनकुमार जाधव हे होते. त्यावेळी कारंजा सोहळ आणि काटेपूर्णा अभयारण्याचा प्रगतीपथावर कारभार सुरू होता. परंतु नव्याने रुजू झालेले शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने कारंजा सोहळ आणि काटेपूर्णा अभयारण्याचा कधी सफाया होईल हे सांगणे कठीण आहे. कोणताही अधिकारी नवीन आला तर ते आपला ॲटिट्यूड दाखवतात. RFO कडून पर्यटकांना अनेक बाबींची माहितीची आवश्यकता असते, परंतु या ठिकाणी RFO Shinde साहेब दिसत नसल्यामुळे पर्यटकांना माहिती मिळत नाही. पर्यटकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे अकोल्याच्या वन्यजीव विभागाच्या DFO यांनी तातडीने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. दोनही ठिकाणच्या कामकाजावरील रेकॉर्ड तपासण्याची मागणी सुद्धा या निमित्ताने करण्यात येत आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.